भारत पाकिस्तानमध्ये गुरुवारी झालेल्या संघर्षानंतर पुन्हा एकदा जगानं चिंता व्यक्त केली आहे. दोन्ही देशांनी संयम राखावा असं आवाहन अमेरिका आणि चीननंही केलंय. गुरुवारी पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याच्या प्रयत्नानंतर अमेरिकेनं पुन्हा एकदा सूचक इशारा दिलाय. तर चीननं पुन्हा पाकिस्तानबाबतची चिंता व्यक्त केली आहे. नेमकं या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर काय घडतंय जागतिक स्तरावर पाहूया. गुरुवारी भारत आणि पाकिस्तान यांच्यातला तणाव प्रचंड वाढला. भारतानं जरी पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं असलं तरी पाकिस्तानची खोड अद्याप मोडलेली नाही. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन तर सतत केलं जात आहे. तणावाच्या या पार्श्वभूमीवर जागतिक नेत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांनी हा संघर्ष आमचा नाही, आमचा याच्याशी काही संबंध नाही, मात्र अमेरिका दोघांपैकी कुणालाही काय करायला हवं हे सांगणार नाही असं स्पष्ट केलंय. हा आमचा संघर्ष नाही, आमचा त्याच्याशी संबंध नाही, या संघर्षावर आमचं नियंत्रण नाही. आम्ही पाकिस्तान किंवा भारताला शस्त्र टाकण्यास सांगू शकत नाही. आम्ही दोघांनी काय करावं हे सांगू शकत नाही. मात्र आम्ही दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन करू शकतो. हा संघर्ष राजनैतिक मार्गांनी कसा सोडवता येईल यावर आम्ही विचार करू. हा संघर्ष आणखी एका युद्धात बदलू नये ही आमची अपेक्षा आहे. पाकिस्ताननं भारतावर अयशस्वी हल्ले केल्यानंतर अमेरिकेनं ही प्रतिक्रिया दिली आहे. तर चीननं पुन्हा एकदा पाकिस्तानच्या बाजूनं बोलताना दोन्ही देशांना संयमाचं आवाहन केलंय. सध्याच्या भारत पाकिस्तान तणावाबाबत आम्ही चिंतित आहोत. आम्ही आधी म्हटल्याप्रमाणे भारत पाकिस्तान हे एकमेकांचे शेजारी आहेत, ते दोघंही आमचे शेजारी आहेत. चीन सर्व प्रकारच्या दहशतवादाचा विरोध करतो. आम्ही दोन्ही देशांना शांतता आणि स्थैर्याच्या दृष्टीनं विचार करण्याचं आवाहन करतो. संयुक्त राष्ट्र चार्टरसहित आंतरराष्ट्रीय कायद्याचं पालन करावं, शांत राहावं, संयम ठेवावा. परिस्थिती चिघळेल असं कोणतंही कृत्य करू नये. सध्याच्या परिस्थितीत तणाव निवळण्यासाठी आम्ही रचनात्मक भूमिका निभावू शकतो. त्यासाठी आम्ही आंतरराष्ट्रीय समुदायासह काम करण्यास इच्छुक आहोत. तर दुसरीकडे पाकिस्तानचा दुसरा जवळचा मित्र म्हणजे तुर्की. तुर्कीचे राष्ट्रपती तय्यब एर्दोगन यांनी या परिस्थितीवर आपली चिंता जाहीर केली. त्याचवेळी त्यांनी पाकिस्तानात मारल्या गेलेल्या लोकांना शहीदही म्हटलंय. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानला तातडीनं तुर्कीनं शस्त्र पुरवठा केला होता.
Suriye ile
आम्ही भारत आणि पाकिस्तान दरम्यान सुरू असलेल्या तणावावर चिंता व्यक्त करतो. हा तणाव पुढे जाताना दिसतोय. हे युद्धात रूपांतरित होऊ शकतं आणि या मिसाईल हल्ल्यांमध्ये अनेक नागरिक मारले जाऊ शकतात.
ilerlemek istiyoruz.
युरोपीय युनियननं भारत पाकिस्तानमधील या संघर्षावर लक्ष असल्याचं सांगतानाच संयमाचं आवाहन केलंय.
It is very concerning what is
तिथे जे काही घडतंय त्याबाबत चिंता आहेच. हे तर स्पष्टच आहे की युद्ध कोणत्याही परिस्थितीत कुणासाठीही चांगलं नसतंच. तेव्हा आम्ही मध्यस्थी करून तणाव निवळण्याचा प्रयत्न करू. अर्थात कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाचा आम्ही निषेध करतोच, हेही स्पष्टच आहे. मात्र आम्हाला हे पाहावं लागेल की तिथं जाऊन आम्ही हा तणाव कसा कमी करू शकतो.
We need to see how we can go from here to bring the tensions down.
दरम्यान जगभरातून भारताला दहशतवाद विरोधातील लढ्याला पाठिंबा असला तरी जगानं दोन्ही देशांना संयमाचंच आवाहन केलंय. इस्रायलचे भारतातील राजदूत रुवेन अझर यांनी भारताच्या स्वसंरक्षणाच्या अधिकाराचं समर्थन केलंय. दहशतवाद्यांना हे माहीत असलं पाहिजे की निरपराधांविरुद्धच्या त्यांच्या भयंकर गुन्ह्यांपासून लपण्यासाठी कोणतंही ठिकाण नाही, असा इशाराही त्यांनी दिलाय. जर्मनीच्या परराष्ट्र कार्यालयानं एक ऑनलाईन निवेदन जारी करून हिंसाचार रोखायला हवा आणि नागरिकांचं रक्षण केलं पाहिजे असं मत व्यक्त केलंय. तर जपानचे परराष्ट्रमंत्री ताकेशी इवाया यांनीही एक निवेदन प्रसिद्ध करत चिंता व्यक्त केली आहे. अलीकडील घटनांच्या मालिकेमुळे आणखी सूड उगवला जाऊ शकतो आणि पूर्णस्तरीय लष्करी संघर्षात त्याचं रूपांतर होऊ शकतं, याबद्दल जपानला तीव्र चिंता वाटत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर कतारच्या परराष्ट्र मंत्रालयानं देखील राजनैतिकता आणि संयम राखण्याचं आवाहन केलंय. रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या मारिया झाखारोवा यांनी दोन्ही संबंधित पक्षांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. पहलगाम शहराजवळील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या लष्करी संघर्षाबद्दल रशियानं चिंता व्यक्त केली आहे. संयुक्त अरब अमिरातीचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला बिन झायद अल न्याहान यांनी दोन्ही बाजूंना संयम बाळगण्याचं आणि तणाव वाढू नये असं आवाहन केलंय. इंग्लंडचे परराष्ट्र सचिव डेव्हिड लॅमी यांनीही दोन्ही बाजूंना संयम दाखवण्याचं आणि जलद राजनैतिक मार्ग शोधण्यासाठी थेट संवाद साधण्याचं आवाहन केलंय. जगात आधीच दोन युद्ध सुरू असताना, ती युद्ध थांबवण्याचे प्रयत्न विफल होत असताना, या युद्धांचे परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर होत असताना नवं युद्ध नको अशी जगाची भूमिका आहे आणि त्यामुळेच जगभरातूनच संयमाचं आवाहन केलं जात आहे. Bureau report, NDTV Marathi.